आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. जगभर तापमान वाढ आणि हवामान बदल यांची झपाट्याने वाढ होतीये. कार्बन डायऑक्साईड आणि इतर हरितगृह वायूंचं वातावरणातील प्रमाण हे या समस्येचं मुख्य कारण आहे. औद्योगिक क्रांतीनंतर मानवी कृतींमुळे कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन वेगाने वाढलाय. त्यामुळे पृथ्वीच्या पर्यावरणीय समतोलात मोठ्या प्रमाणावर बिघाड झालाय. त्यासाठी कार्बन साठवणूक ही संकल्पना अत्यंत प्रभावी उपाय म्हणून पुढे आली आहे. कार्बन साठवणूक म्हणजे वातावरणातील कार्बन डायऑक्साईड वेगळा करून त्याचं दीर्घकालीन स्वरूपात साठवण किंवा रूपांतर करणं. यामध्ये कार्बन डायऑक्साईड वायू, माती, झाडे, महासागर अथवा भूगर्भात साठवला जातो. त्यामुळे वातावरणातील हरितगृह वायूंचं प्रमाण घटतं. यातून तापमान वाढ व हवामान बदलाचे परिणाम कमी करता येतात. ही प्रक्रिया जैविक व भूगर्भीय अशा दोन मुख्य प्रकारात विभागलेली असते. भारतासारख्या विकसनशील देशामध्ये या पद्धतीचा वापर केल्यास पर्यावरणाचं संरक्षण होतं, तसंच आर्थिक व सामाजिक दृष्टीनेही फायदे होतात. जैविक कार्बन साठवणूक कशा पद्धतीने केली जाते ते पाहूयात. जैविक पद्धतीमध्ये नैसर्गिक प्रक्रियांद्वारे कार्बन डायऑक्साईड शोषून घेण्यात येतो. उदाहरणार्थ वृक्ष लागवड, वनसंपदा संवर्धन, सेंद्रिय शेती, आच्छादन पिके, पीक फेरबदल इत्यादी. मोठी जंगले हे carbon sink म्हणून कार्य करतात. वनस्पती प्रकाश संश्लेषणाच्या प्रक्रियेत कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात. शून्य मशागत, कंपोस्ट खत, हिरवळीच्या खतांचा वापर या सर्व पद्धती मातीतील कार्बन टिकवून ठेवतात. शेतीतील जैविकता वाढवणं हे कार्बन साठवणुकीसाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. महासागरात देखील कार्बन शोषण्यासाठी मोठे स्रोत आहेत. समुद्रातील शेवाळं, खारफुटीची वने, प्रवाळी दांड आणि सागरी गवत ही कार्बनचं नैसर्गिक साठवण करणारी परिसंस्था आहे. फायटोप्लँक्टन कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि मृत झाल्यावर समुद्राच्या तळाशी जातात, जिथे कार्बन दीर्घकाळ साठून राहतो. हे जैविक पंप आणि विद्राव्यता पंप म्हणून कार्य करतात. भूगर्भीय व मानवनिर्मित साठवणूक कशा पद्धतीने होते ते पाहूयात. औद्योगिक क्षेत्रातून उत्सर्जित होणारा कार्बन डायऑक्साईड विशेषतः वीज प्रकल्प, सिमेंट, पोलाद निर्मिती कारखान्यांमधून पकडून त्यांचा वापर किंवा साठवण भूगर्भात केली जाते. यासाठी CCUS ही पद्धत वापरली जाते. यामध्ये कार्बन डायऑक्साईड गोळा केला जातो, वाहतूक केली जाते आणि खोल भूगर्भात मुरवून सुरक्षित ठिकाणी साठवला जातो. काही वेळेस याचा वापर नवीन उत्पादनं निर्माण करण्यासाठी केला जातो. BSCCS तंत्रज्ञानामध्ये बायोमास जाळून ऊर्जा मिळवली जाते आणि उत्सर्जित कार्बन डायऑक्साईड भूगर्भात साठवला जातो. आता कार्बन साठवणुकीचे फायदे काय आहेत ते पाहूयात. जमिनीची सुपीकता. जमिनीत कार्बनचं प्रमाण वाढल्याने तिची पोषकता, ओलावा धरून ठेवण्याची क्षमता आणि सूक्ष्मजीवांची क्रियाशीलता वाढते. हे सर्व शेतीसाठी लाभदायक ठरतं. उत्पादनात वाढ. सुपीक जमिनीत पीक वाढ चांगली होते, त्यामुळे उत्पादनात वाढ होते. रासायनिक खते व कीटकनाशकांचा खर्च कमी होतो, खर्चात बचत होते.
सिंचन, रासायनिक खते व कीटकनाशकांचा खर्च घटतो. सेंद्रिय उपायांमुळे जमिनीचं आरोग्य टिकून राहतं. हवामान बदलाचा सामना. आर्थिक कार्बन असलेली माती अधिक लवचिक असते. अशी माती दुष्काळ, अतिवृष्टी यांसारख्या घटनांना सामोरे जाऊ शकते. कार्बन क्रेडिट्सद्वारे उत्पन्न. कार्बन साठवणूक करणाऱ्या शेतकऱ्यांना carbon credits विकून उत्पन्न मिळवता येतं. जैवविविधता वाढ. वृक्षारोपण व सेंद्रिय शेतीमुळे कीटक, पक्षी, सूक्ष्मजीव यांचं प्रमाण वाढतं. कार्बन साठवणुकीचे उपाय काय आहेत ते पाहूयात. वृक्षारोपण. शेती बांधावर किंवा शेतीच्या कडेला झाडं लावल्यास ती कार्बन शोषण्यास मदत करतात. झाडांची मुळे मातीला घट्ट पकडून ठेवतात, सेंद्रिय पदार्थांचा पुरवठा करत राहतात. मशागत कमी करणं. नांगरणी कमी केल्यास जमिनीतील सेंद्रिय पदार्थ कमी प्रमाणात ऑक्सिडाईज होतात, त्यामुळे कार्बन जास्त टिकून राहतो. आच्छादन पिकं. खरीपाच्या हंगामात पीक घेतल्यानंतर उरलेली जमीन मोकळी न ठेवता हरभरा, मूग, उडीद अशा हरित पिकांनी झाकल्यास मातीची धूप टळते आणि सेंद्रिय कार्बन वाढतो. पीक फेरबदल. एकाच जमिनीत वेगवेगळ्या प्रकारची पिकं आलटून पालटून घेतल्यास मातीतील पोषण तत्वांचा समतोल राखला जातो, मातीतील कार्बन टिकून राहतो. सेंद्रिय खतांचा वापर. शेणखत, कंपोस्ट खत, हिरवळीचं खत यांचा वापर केल्यास मातीतील कार्बनचं प्रमाण वाढतं, सेंद्रिय घटक टिकतात. शेतीमधील अवशेष व्यवस्थापन. उरलेलं पीक अवशेष जाळण्याऐवजी त्याचं कंपोस्ट खतात रूपांतर करणं किंवा थेट जमिनीत मिसळून कार्बनचं पुनर्वापर करणं फायदेशीर ठरतं. सेंद्रिय शेतीचा अवलंब. रासायनिक खतांचा वापर टाळून जैविक व नैसर्गिक पद्धती वापरल्यास जमिनीतील कार्बन जास्त टिकतो. आता याची आव्हानं आणि उपाय काय आहेत ते पाहूयात. कार्बन डायऑक्साईड साठवणुकीचा खर्च अधिक आहे, तांत्रिक मर्यादा आहेत, साठवलेल्या कार्बन डायऑक्साईडची गळती होण्याची शक्यता असते, भूकंप किंवा पाण्याचं प्रदूषण यासारखे धोके संभवतात. त्यामुळे संशोधनाला चालना, मजबूत नियम, लोकसहभाग व नैसर्गिक उपायांना प्राधान्य देणं, कार्बनला आर्थिक मूल्य प्राप्त करून देणं गरजेचं आहे. या सगळ्यासाठी शासनाने धोरणात्मक पाठिंबा देणं आवश्यक आहे. कार्बन साठवणूक हे पृथ्वीच्या संवर्धनासाठी प्रभावी माध्यम आहे. भारतासारख्या देशात जैविक उपाय हे अधिक व्यवहार्य व शाश्वत ठरतात. शेतकऱ्यांनी या पर्यायाचा अवलंब केल्यास पर्यावरण रक्षणासोबतच आर्थिक स्थैर्य देखील मिळू शकतं. प्रत्येक व्यक्ती, समाज, उद्योग आणि सरकारने या दिशेने सक्रियपणे काम केल्यास आपण आपल्या भावी पिढ्यांसाठी एक स्वच्छ, निरोगी आणि सुरक्षित पृथ्वी ठेवणं शक्य आहे. हे एक सामूहिक आव्हान आहे आणि यावर मात करण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज आहे. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.